Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्या चुकीच्या जी आरमुळे त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. सो या सगळ्याच्या विरोधात पुढच्या दोन चार दिवसामध्ये आम्ही कोर्टात जाऊ एवढं नक्की.
आज मोर्चा निघालेला आहे, मोठा प्रतिसाद मिळाला, पण उद्या जाऊन जर वाहतुकीत काही नियम बदल झाले नाही किंवा वाहतूक कोंडी तशीच राहिली तर काय पुढचे?
मी तुम्हाला सांगतो, आमच्या आजच्या मोर्चाने उद्या ट्रॅफिक मुक्त होईल असा खोटा गैरसमज मी लोकांना देणार नाही. या लोकांना जोपर्यंत ठाण्याचं नीट प्लॅनिंग करत नाही तोपर्यंत वाहतूक कोंडी मिटणार नाही. आज मी लोकांना एकत्र यायला शिकवलंय, बरोबर आहे. हे लोक लोकांना गृहीत धरतायत मागच्या अकरा अकरा वर्षापासून, ठाणं माझंच आहे, ठाण्यातली लोक जाणार कुठे, हे कोण बोलणार नाहीत. <clears throat> या सगळ्यांच्या विरोधात लोकांना एकत्र यायला शिकवलंय. मी पुन्हा सांगतो, जर ठाण्याची ट्रॅफिकची परिस्थिती अशीच राहिली तर नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली तशीच ठाण्याचे तरुण मुलं ठाण्याची परिस्थिती आणून ठेवतील.
परिवहन मंत्री टेस्ला गाडी घेताना पाहायला मिळत आहे, पण ती गाडी चालवायला रस्ते नाहीयेत, वाहतूक कोंडीत मृत्यू होत आहे. नगर विकास खातं सुद्धा ठाण्यात आहे, तरीही या प्रश्नांना वाचा फोडली जाते.
मी ठाण्यात जेवढे मंत्री आहेत त्यांना विनंती करीन की तुम्ही तुमचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून एक दिवस स्वतः गाडी चालवा, एकदा भिवंडीला जा, एकदा वसईला जा, म्हणजे तुम्हाला कळेल की लोक कशा प्रकारे तुम्हाला शिव्या देतात, लोक किती मोठ्या प्रमाणात तुम्हाला कंटाळलेली आहेत. गाडी चालत असेल आणि तिला दोन तास अंतर लागत असेल तर माणसाला चालतं, पण एका जागेवर दोन दोन तास उभं राहणं हे त्यांच्या मानसिकतेची परीक्षा घेण्यासारखं आहे. लोक दिवसभर काम करतात आणि ज्यावेळेला घरी जातात त्यावेळेला दोन दोन तास एका जागेवर गाडीत पेट्रोल खर्च करत, कधी गाडी तापते, कधी ती गाडी बंद होते, मग त्यांना मेकॅनिकल आणावा लागतो, ती गाडी बनवून घेऊन जावी लागते. हे सगळ्याला लोक खूप कंटाळलेत आणि ही गोष्ट काही उद्या मोकळी होणार आहे की तर नाही. भिवंडीचे दोन्ही ब्रिजचं काम जवळजवळ वर्ष दीड वर्ष लागणार आहे पूर्ण व्हायला, म्हणजे ते बॉटलनेक निघणार नाहीये. रेती बंदरच्या वरचा जो बॉटलनेक आहे, जो चढणीवर आहे, त्याचं काम अजून सुरू देखील झालेलं नाहीये, त्यामुळे त्यातून काय मोकळं होणार नाही. आता हे नवीन ब्रिजचं काम चालू केलंय, त्याच्यामुळे पुढची दोन अडीच वर्ष ते काम चालू राहणार आहे. त्यामुळे आम्ही काय ट्रॅफिकमधनं मुक्त होणार नाही. मला जी आता ठाण्याची भीती आहे की नेपाळला जे घडलं तशा प्रकारे ठाण्यातले तरुण तरुणी एकत्र येऊन ठाण्यामध्ये असा काही उद्रेक घडवतात का हे पाहण्यासाठी आता भविष्यात बघावं लागेल.
राज जर काय जर वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवला गेला नाही तर तुम्ही म्हटले की आगामी काळात थेट मनसे अध्यक्ष raj thakrey ठाण्यात दिसतील आणि मग
रस्त्यावरती उतरावं लागेल. का नाही दिसणार? लोकहितासाठी राजसाहेब नेहमीच तत्पर असतात. जर आमच्याने एखादी गोष्ट होणार नसेल आणि जर भारताच्या देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात कळालं कळा कळा कळलं जावत असेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्या शहरात होता, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री ज्या शहरात आहे, अकरा वर्ष त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे, त्या शहरामध्ये ट्रॅफिकचा एवढा मोठा समस्या आहे की एका छोट्या शहरात, हे काय पुण्यासारखं मोठं शहर आहे का?
आमचं ठाणे शहर चार किलोमीटरच्या रेडियसमध्ये संपतं. पुणे प्रचंड पसरलंय, ते कंट्रोलच्या बाहेर आहे. मुंबई प्रचंड पसरलंय, कंट्रोलच्या बाहेर. अहो, ठाणे चार किलोमीटरमध्ये आहे फक्त. तुम्ही जर चेक नाक्यावरनं निघालात तर खारेगाव टोल नाक्यावर ठाणं संपतं. तुम्ही घोडबंदर कासार वडवलीवरनं कॅडबर माजिवड्याला नाकाला आलात की ठाणं संपतं. एवढ्या छोट्या ठाण्यात देखील जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उत्तम देऊ शकला नसाल तर ते काय चाटायचे मंत्रीपद? मंत्रीपद हे लोकसेवेसाठी होतं, कुटुंब सेवेसाठी नव्हतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.